नमस्कार, मी कल्पना दिलीप मापूसकर माझा प्रेम या विषयाची कविता सादर करते. शीर्षक आहे माझे प्रेम. तुझाच समुद्र तुझीच भरती, तुझाच समुद्र तुझीच भरती, तुझ्याच अवखळ रुद्र लाटा. तुझाच समुद्र तुझीच भरती, तुझाच अवखळ रुद्र लाटा. शांत पहुडल्या किनाऱ्याच्या, ओल्या केल्या माझ्या वाटा, तू ओल्या केल्या माझ्या वाटा. आकाश तुझे अन तुझी पौर्णिमा, आकाश तुझे अन तुझी पौर्णिमा, चंद्र तुझा नि तुझ्या चांदण्या. तुझ्याच साठी सावळ देही गोंधून आणल्या शृंगार लेण्या, गोंधून आणल्या शृंगार लेण्या. घट्ट बोलकी ओढ तुझी, घट्ट बोलकी ओढ तुझी, इकडचे तिकडे झाले जग. वाटेकडे डोळे लावणारी चाहूल तुझी रे छळते बघ, चाहूल तुझी रे छळते बघ. रातराणीचा दरवळ मोहक घेऊन येतो वारा संग, रातराणीचा दरवळ मोहक घेऊन येतो वारा संग. तुझ्या भेटीची ओढ अनावर सळसळते सरितेचे अंग, सळसळते सरितेचे अंग. तुझ्याच डुबले प्रेम होऊनी, तुझ्यात डुबले प्रेम होऊनी, सगळ्या सोयऱ्यांचे न राहिले भान. तुझ्यात डुबले प्रेम होऊनी, सगळ्या सोयऱ्यांचे न राहिले भान. जळी स्थळी काष्टी पाषाणी, गळा गुणगुणतो तुझेच गान, गळा गुणगुणतो तुझेच गान, तुझेच गान.